सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला आता वळूयात आपल्या रिव्ह्यूकडे. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण पाहणार आहोत की म्हणजे त्यांना ते कॉस्ट्यूम दिलेलं असतं श्री आणि सो स्पर्धेमध्ये. ते आता सा म्हणजे इकडे ऋषिकेश घालून उभा असतो. आता जानकी त्याला पाहून तोंडालाच हात लावते आणि म्हणते की वा, काय दिसताय हो तुम्ही भारी एकदम. ते म्हणतात ना राजबिंडा, एकदम तसे दिसत आहेत. किती सूट करतो तुम्हाला हा कॉस्ट्यूम खरंच. आता मग असं जानकी खूप कौतुक करत असते ऋषिकेशचं. आणि ऋषिकेश आता थोडंसं म्हणजे त्याला थोडं निगेटिव्ह विचार यायला लागलेत की जानकी, आपण एवढी तयारी तर केली आहे, आपल्याला स्पर्धेचे सगळे रूल पण कळाले आहेत, पण मला असं का वाटतंय, कारण सगळ्या स्पॉन्सर मीडिया पार्टनरमध्ये हिची ओळख आहे, ऐश्वर्याची ओळख आहे आणि तुला काय वाटतं ती आपल्याला जिंकू देईल? तिने आधीच तर सेटिंग लावली नसेल ना? तर जानकी म्हणते हो, हे बरोबर बोलताय तुम्ही की तिची ओळख आहे मीडिया पार्टनर्स वगैरे, पण तिथे लाईव्ह असणार आहे आणि सहा जोड्या आहेत तिथे, असं नाही ना की फक्त आपणच दोघं खेळणार आहोत, मग अशावरून दुसरी जोडी जिंकणार नाही आणि त्याच्यामध्ये फक्त ऐश्वर्या आणि सारंग जिंकतील. तेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह राहा ना, आपली तयारी झाली आहे आणि मला माहिती आहे, माझं एवढंच ध्येय आहे की आपल्या शेतकऱ्यांनी आपल्यावर जो विश्वास ठेवला आहे ना तो ढासळू द्यायचा नाही. आपल्याला आपल्या शेतकऱ्यांसाठी हे ध्येय पूर्ण करायचं आहे आणि तुम्ही आत्तापासून पॉझिटिव्ह राहा, कारण आपल्याला ही स्पर्धा कसंही करून जिंकायचीच आहे, कारण त्याच्याशिवाय आपल्या शेतकऱ्यांना आपण न्याय नाही मिळवू देणार. त्यांनी ज्या वेळेला आपण एकटं पडलो ना तेव्हा आपले शेतकरी आपल्या कामात आले आणि त्यामुळे आपण असं नाही करू शकत की हरवून त्यांना अजून मान खाली घालायला नाही लावायची. त्यामुळे काहीही होऊ द्या, पण आपण ही स्पर्धा जिंकणारच. तेव्हा आता ऋषिकेश पण ऋषिकेश पण खूप खुश होतो, कारण तो म्हणतो की जानकी खरंच तू मला किती पॉझिटिव्ह करतेस ना, खूप असं मला खूप छान फील होतं. मग आता ओवी त्यांचं बोलणं ऐकून म्हणते की झालं का तुमचं बोलणं? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की ठीक आहे. ऋषिकेश आता आराम करत असतो. तर जानकी ही ओवीला म्हणते की हे बघ ना ओवी, कारण अशी टेन्शनमध्ये दिसते जानकी. आणि मग ओवी म्हणते की मम्मा तुला काय झालं, तू अशी टेन्शनमध्ये का आहेस? तेव्हा आता जानकी म्हणते अगं ओवी काय ना, ही स्पर्धा खूप टफ वाटते मला, थोडी भीती भरली आहे गं, कारण आता एकच दिवसांनी स्पर्धा आहे ना, त्यामुळे मी कॉन्फिडन्सली तर बोलली बाबांना, मी पॉझिटिव्ह तर करते, पण माझ्याच मनातून आतून मला कमजोर झाल्यासारखं वाटतंय, कारण उद्या काय होईल, सहा जणांच्या जोड्या आहेत आणि त्यात आमचा सहा नंबर आहे, पण ती ऐश्वर्या माहिती आहे ना तुला कशी आहे, पण मला म्हणजे असं नाही आहे माझं हेतू की ती हरावी, पण माझा हेतू हा आहे की मला माझ्या शेतकऱ्यांसाठी माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे, माझं ध्येय, आणि त्यामुळेच मला ह्या स्पर्धेमध्ये पुढेपर्यंत जायचं आहे. तेव्हा ओवी म्हणते की मम्मा नको ना काळजी करू, आपले देवबाप्पा आहेत ना, ते सगळं ठीक करतील. तर दुसरीकडे आता इकडे ऐश्वर्या आणि सारंगसुद्धा बसलेले असतात. तर सारंग इकडे चकरा मारतोय, खूप त्याला टेन्शन आलेलं असतं, तो दाखवतोय. तर इकडे ऐश्वर्या आता कानामध्ये कॉड घालून बसलेली आहे आणि ती आता गाणं ऐकत आहे, तिच्या ती वेगळ्याच मूडमध्ये आहे. तर इकडे सारंग तिला आवाज देतो, तर ऐश्वर्याचं लक्षच नाही आहे. सारंग तिला म्हणतो की अहो ऐकताय का ऐश्वर्या? ऐश्वर्या एक नाही आणि दोन नाही. तेव्हा सारंग डोक्याला हात लावतो आणि म्हणतो की यांनी तर कानामध्ये कॉड घातलेले आहे. तेव्हा आता तो इशाऱ्याने तिला म्हणतो की मला काहीतरी बोलायचं आहे, तुम्ही दोन मिनटं जरा माझ्याकडे बघाल का? तेव्हा आता ऐश्वर्या ते कॉड बाजूला करत म्हणते की तुम्हाला काय झालं हो, तुमचा चेहरा का असा उदास? अहो बी पॉझिटिव्ह, का घाबरलं तितकं स्पर्धेला, लहान मूल नाही आहे तुम्ही घाबरायला. आता सारंग म्हणतो की अहो आपण एवढी अमाऊंट त्या लोकांना दिली, त्या टीम मॅनेजरला दिली, पण आपल्याला एक मेसेज नाही, एक कॉल नाही. आपण नक्की ही अमाऊंट त्यांच्यापर्यंत पोहोचवलेली तर आहे, पण काही फ्रॉड तर नाही ना झाला, त्यांनी आपल्याला फसवलं तर नसेल ना? ऐश्वर्या म्हणते चिल सारंग, काय तुम्ही इतकं टेन्शन घेता, काही कळतच नाही तुमचं, कशाला तुम्ही इतकं घाबरतात? अहो ते पैसे त्यांच्यापर्यंत पोहोचले की आपल्याला कॉल किंवा मेसेज तर येईलच ना, इतकी घाई का लागली आहे पण तुम्हाला? तेव्हा सारंग म्हणतो नाही, कारण याच्यात जर फसलो ना तर मीच अडकणार आहे, कारण प्रत्येक पेपरवर माझी सही आहे, माहिती आहे ना तुम्हाला? ऐश्वर्या म्हणते अहो मी सयाजीरावांची मुलगी आहे, मी फसेल आणि मला कोणी फसवेल, सोडूनच द्या तुम्ही ही गोष्ट. तितक्यात आता फोन वाजला ऐश्वर्याचा आणि मग लगेच ती सारंगला म्हणते बघितलं, आला त्यांचाच फोन आहे, ऐका जरा. मग आता लगेच ती फोन रिसीव्ह करते आणि बोलत असते, तर समोरून सुनीलचा फोन असतो. सुनील आता ऐश्वर्याला म्हणतो की मॅडम उद्याची अरेंजमेंट तर झालेली आहे, पण मी तुम्हाला एकाच फोनमध्ये सगळ्या गोष्टी नाही शेअर करू शकत, म्हणजे की पुढे कोणकोणत्या स्पर्धा होणार आहेत ते, कारण उद्या जो पार्ट आहे ना तो मी तुम्हाला शेअर करू शकतो की उद्या कोणते गेम आहेत किंवा काय, त्याच्यानुसार तुम्ही खेळू शकतात. मग ऐश्वर्या म्हणते बस ना, एक दिवसाचं मला सांगणार आहेस ना, मग ठीक आहे सांग. तेव्हा आता सुनील ऐश्वर्याला आधी सांगून देतो की उद्या काय होणार आहे ते. मग आता त्यांनी सुद्धा त्यांचं कॉस्ट्यूम घालून जायला निघालेले आहेत. तेव्हा इकडे आजी खूप खुश होतात आणि कौतुक करू लागतात की ऐश्वर्या आणि सारंग किती छान दिसत आहेत ना, माझी गुंडी खरंच एक नंबर आहे, माझी गुंडी जिंकणार आहे ह्या स्पर्धेमध्ये. आता तिथे सारंग आणि सॉरी सौमित्र आणि अवंतिका पण असतात, पण आजी मात्र त्यांचं कौतुक नाही करत. शंभर वेळा ऐश्वर्याचं नाव घेतलेलं पाहून आता सारंग सौमित्र म्हणतो की अगं आजी एखादा नवस वगैरे कर ना त्यांना जिंकण्यासाठी, सारखं खूप कौतुक करत आहेस ना तू, मग एखादा नवसही करून टाक, तुला फक्त तुमची गुंडी आणि स दादाच दिसतो का गं, तुला आमच्याबद्दल काही कौतुकच नाही आहे ना. तेव्हा आता लगेच इकडे ऐश्वर्यामध्ये बोलते आणि म्हणते की घातलं मध्ये तोंड, यालाच म्हणतात लॉयर, लॉयर कधी गप्प बसत नसतोच ना, मग आता तिकडे लॉयरचं काही काम नाही आहे असं ऐश्वर्या टोमणा मारते आणि आजीला म्हणते की आजी नको करू आमचं कौतुक, काय होईल ते वेळ ठरवेलच ना, चला आम्ही तर जातो बाबा, आमची वेळ झाली. तेव्हा आता मुद्दामूनच अवंतिकाला कट मारून ऐश्वर्या आणि सारंग दोघंही निघून जातात. तर आता सो सुमित्रा आणि अवंतिका आणि सारंग इथे सौमित्र हे तिघंही आता बोलत असतात की बघितलं नाही कसं माझा आमचा अपमान करतात, आजींनासुद्धा हे पटतं का, त्यांचं एवढं कौतुक केलं, त्यांना शुभेच्छा दिल्या आणि आमचं साधं कौतुकही नाही, आम्हाला शुभेच्छा पण नाही, आम्ही एकाच घरात राहतो ना. तेव्हा सुमित्रा म्हणते जाऊ दे गं बाई, मी कोणाला काय बोलू, मला ना काही कळतच नाही आहे. तर पुढे आता सुमित्रा म्हणते माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा, बस मला तर सगळी मुलं सारखीच आहेत, मी सगळ्यांसाठी प्रार्थना करते देवाला. मग आता सार सौमित्र म्हणतो की ही काळी मांजर दरवेळेला आम्हाला आडवी का जाते, पण आम्हाला हिचा खूप त्रास होतो. तेव्हा सुमित्रा खाली पाहायला लागतात आणि मग आता सौमित्र आणि अवंतिका पण त्या स्पर्धेसाठी जायला निघतात. इकडे आता सर्वजण जमा झालेले आहे. तर आता इकडे अँकरिंग चालू आहे आणि आता तो अविनाश अँकर अँकरिंग करतो आणि सगळं काही रूल्स रेग्युलेशन टीमला सांगतो आणि म्हणतोय की आजची टीम ही तयार आहे ना ह्या फर्स्ट राऊंडला? तेव्हा सगळेजण म्हणतात की हो. पण त्याच्याच अगोदर ऐश्वर्या रात्रीच तिथे येऊन जानकीच्या टेबलला तिने असं काही करून ठेवलेलं असतं की ज्या वेळेला जानकी त्या टेबलवर काम करेल तेव्हा तो अचानक तो टेबल मोडेल आणि जानकीने बनवलेले पदार्थ सगळे वेस्टेज होतील आणि मग तिला ह्या स्पर्धेमधून बाद केलं जाईल असा प्लॅन केलेला असतो ऐश्वर्याने. आणि म्हणूनच आता ती खूप कॉन्फिडन्सली तिथे स्पर्धा खेळत असते आणि खूप ती आनंद, तिच्या चेहऱ्यावर आनंद पण वेगळाच असतो. तेव्हा आता सौमित्राच्या सॉरी ज्या ऋषिकेशच्या पण हे लक्षात येतं. ऋषिकेश हळूच आवाजात जानकीला म्हणतो की बघ त्या ऐश्वर्याचं तोंड, तुला वाटतंय तिला नक्कीच ही स्पर्धा जिंकण्यासाठी कोणीतरी प्रोत्साहन देते आणि सगळं काही मॅनेज केलेलं आहे तिने. जानकी, आता आपल्याला जरा जपूनच ही स्पर्धा खेळावी लागेल, कारण ही इतकी कॉन्फिडन्स कसा काय हिच्यामध्ये, असं ते दोघांनाही आता संशय आलेला आहे. पुढे आता स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक महिलेला एक पदार्थ बनवायचा आहे टेबलवरती आणि त्याच वेळेला आता जानकी इथे एक पदार्थ बनवायला घेते, पण तिचा टेबल सारखा हलत असतो आणि म्हणून तिला खूप भीती वाटत असते. तर दुसरीकडे ऐश्वर्यासुद्धा आता रेसिपी बनवायला घेते, पण तिचं डोकं काम नाही करत आहे, कारण घरात काम न केलेली बाई तिला काय जमणार आहे पदार्थ बनवायला. आता हे सारंगच्या पण लक्षात येतं आणि तो म्हणतो की अरे बापरे, पदार्थ आणि ऐश्वर्या यांना जमणार आहे का पदार्थ बनवायला? हे देवा. आता सारंगसुद्धा ऐश्वर्याच्या बाबतीत मात्र खूपच असा निगेटिव्ह होताना दिसतोय. तर इकडे जानकी त्या टेबलला वाकून बघते की नक्की काय प्रॉब्लेम काय आहे, माझ्या टेबलवरच्या वस्तू अशा हलतायत काय? तेव्हा तिच्या लक्षात येतो की हा टेबल प्रॉपर नाही, हा तुटलेला आहे. आणि मग आता तिला एक कपड्यावरती रक्त लागलेलं दिसतं आणि मग ती विचार करते की हा काय प्रकार आहे, रक्त आणि ह्या कपड्याला अशी. आणि त्या टेबलचे पाय बघते तर दोन्ही पाय असे कापून टाकलेले असतात आणि नुसता जॉईंट दिलेला असतो तात्पुरता. आता जानकीच्या सगळं लक्षात आले की नक्कीच हे कोणीतरी मुद्दामून केले, जाणून बुजून माझ्याच टेबलला हा प्रॉब्लेम आहे असं मला वाटतंय आणि त्यामुळे ती कन्फ्यूज होते. पण इकडे मात्र टायमर लावलेला असतो आणि त्या टायमर टायमिंगच्या अगोदरच रेसिपी पूर्ण करायची असते. मात्र जानकीचा भरपूर वेळ हा तो टेबल बघण्यात वेस्ट होतो आणि पुढे आता तिला खूप भीती वाटते की आता काय होईल. आणि ऋषिकेशसुद्धा तिला पाहतोय. प्रेक्षकांना आता पुढे काय होणार आहे, जानकीला स्पर्धेमधून बाद तर करणार नाही ना, की त्या टेबलची काय भानगड आहे हे ती शोधून काढणार. तिला संशय तर पक्का ऐश्वर्यावर आलाच आहे. आता पाहूया उद्या काय होणार आहे ते. जर तुम्ही नवीन असाल, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांनो, आपण आता इथेच थांबणार आहोत. भेटूया उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.